नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण अगदी खुसखुशीत असे तोंडात टाकताच विरघळणारे शंकरपाळे गौरीसाठी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी पहा, इथे मी बरोबर अर्धा किलो असा मैदा घेतलेला आहे आणि हा जर एका पेल्याचं माप घेतलेलं आहे त्या मापानं हा 5 वाट्या मैदा झालेला आहे. तर आता त्या वाटीच्या मापानंच आपण सगळं बाकीचं साहित्य मोजूया. ह्या पेल्याच्या मापानं मी मैदा मोजलेला आहे, तर 5 वाट्या मैदा आहे. तर आता एक पेला मी हे साधं आपल्या रोजच्या वापरातलं कुठलंही जे तेल आपण वापरतो ते तेल घेतलेलं आहे. लगेच तुम्ही तूप किंवा डालडाही वापरू शकता, पण मी तेल घेतलेलं आहे. आणि त्याच वाटीच्या मापानं मी एक वाटी अशी साखर घेतलेली आहे. साखर आपल्या आवडीवर कमी जास्तही करू शकता, थोडी जास्त घातली तरीही चालेल. आणि त्याच वाटीच्या मापानं आपण एक वाटी पाणी घ्यायचं. तर आता आपण हे चांगलं उकळून घेऊया. आणि हे आपण आता गरम करायला ठेवलेलं आहे. तर हे आपल्याला फक्त उकळायचं कशासाठी, तर आपण पिठी साखर वापरलेली नाही, अख्खी साखर वापरलेली आहे, म्हणून साखर वितळेपर्यंत आपण याला असं उकळून घेऊया. आणि हे पहा, हे मिश्रण असं उकळलेलं आहे आणि याच्यातली साखर अगदी काहीतरी थोडीशी राहिलेली आहे, तर ती गरम झाल्यानंतर आता आपोआप वितळून जाईल, म्हणून मी आता गॅस बंद केलेला आहे आणि हे आपल्याला थंड होऊन द्यायचं. तर आता हे मिश्रणही बऱ्यापैकी थंड झालेलं आहे की आपल्याला हातानं मळण्या इतपत असं थंड झालेलं आहे. तर आता हे सगळं एकदम नाही घालायचं, तर थोडं थोडं करून आता आपण याच्यात मिक्स करूया. एकदम घातल्यानंतर काय होतं, कधी कधी समजा पाण्याचा आपल्याला अंदाज नाही आला कमी जास्त, तर मग मात्र ते पीठ एकदम पातळ होऊ शकतं, म्हणून असं थोडं थोडं करून घालायचं. आता मस्त आपण याचा गोळा करून घेऊया. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही असं आपल्याला गोळा मळून घ्यायचा. एकदम घट्ट पण नाही, मध्यम आपल्याला जसा लाटता येईल असा आपण करून घ्यायचा. सगळं पीठ एकत्रित करून असा गोळा तयार केलेला आहे. हे पहा, हे पाणी आपलं सगळं संपलेलं आहे, अगदी थोडंसं एवढंसं उरलेलं आहे, पण मी आता भिजत याला ठेवणार नाही, याचे लगेच आपण शंकरपाळी करून घेऊया. तर त्या पिठाचा शंकरपाळीचा आपल्याला जेवढा हवा तेवढासा गोळा तोडून घ्यायचा, कारण आपण मोठ्या पोळपाटावर जर लाटत असलो तर मोठा गोळा आपल्याला हवा. आणि असं गोळा आपण आता हे करून घ्यायचा. त्याला ह्या चिरा जरी पडल्या तरी काही हरकत नाही, तर आपण त्या चिराही आपण नंतर मोडणार आहोत. तर असं मस्त लाटून घ्यायचा. तर शंकरपाळ्याची पोळी आपली लाटून झालेली आहे आणि हे जे असे लेअर लेअर जे दिसतात त्याने आपले शंकरपाळे अगदी खुसखुशीत असे होतात. तर ह्या सगळ्या कडा चिरलेल्या आपण अशा काढून घेऊया.
आणि शंकरपाळे करत आहे तोपर्यंत मी तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. आणि हे आपल्याला करून असे ठेवायचे नाही, तर आता आपण हे करून झाले की लगेच तेलात सोडायचे. आणि पहा शंकरपाळी आपले कापून झालेले आहेत. हे पहा अगदी मस्त असे निघतात. तर आता हे आपण डायरेक्ट असेच सुरीच्या साहाय्याने तेलात सोडूया. तर तेलही आपलं आता चांगलं तापलेलं आहे. तर हे पहा डायरेक्ट असेच शंकरपाळ्या पण असे सुरीच्या साहाय्याने असे टाकून घ्यायचे. हे शंकरपाळे आपण तळेपर्यंत परत दुसरे सगळे आता असेच एक एक तळेपर्यंत बाकीचे सगळे करून घ्यायचे. याला असे पसरून ठेवायचे, सारखे सारखे हलायचे नाही, नाहीतर मग शंकरपाळे विरतात. आणि शंकरपाळे तळताना मात्र गॅस मोठाच ठेवायचा. तेलाचं टेम्परेचर जर कमी झालं तर मग शंकरपाळे विरण्याची शक्यता असते, म्हणून मोठ्याच गॅसवर तळायचे. आता आपले शंकरपाळे पहा मस्त बिस्किट रंग आलेला आहे आणि मस्त तळलेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊया. तर हे पहा मस्त सगळे शंकरपाळी मी काढून घेतलेली आहे. आणि आता अशाच प्रकारे तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मी सगळी शंकरपाळी करून घेते. तर हे पहा सगळे आपली शंकरपाळी तळून झालेली आहेत आणि लेयर्सही पहा तुम्ही कसे मस्त आलेले आहेत आणि प्रत्येक शंकरपाळा इतकाच खुसखुशीत झालेला आहे. तर एकदा नक्की ट्राय करा.
आजची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.